आंबेगाव पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकाचे कल अंतिम कल हाती येत आहेत आणि धक्कादायक असे निकाल येत आहेत. devdattanikam यांच्या कळंब चांडोली जिल्हा परिषद गटामध्ये त्यांना जिल्हा परिषदची जागा राखण्यात यश आलेलं आहे. त्या ठिकाणी प्रीती प्रवीण थोरात या तुतारी चिन्हावर विजयी झाल्यात, तर पंचायत समितीला प्रियंका वाघ या तुतारीच्या चिन्हावर विजयी झाल्यात. राष्ट्रवादी काँग्रेसच्या उषा कानडे या त्या गटामधून विजयी झाल्यात. तर अवसरी गटाकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विष्णू हिंगे हे शेवटच्या टप्प्यात जोरदार लढत देऊन विजयी झालेत. त्यांच्यासोबत असणारे अवसरी पंचायत समिती गणातून निलेश टेमकर हे विजयी झालेत. चांडोली गण गणातून शिवाजी संपत निघोट हे विजयी झालेत. या दोनही मतदारसंघामध्ये अगदी लक्ष लागून राहिलं होतं, एकदम काट्याची टक्कर झाली. आणि तिसरा गट होता तो पारगाव जारकरवाडी जिल्हा परिषद गट. या जिल्हा परिषद गटामध्ये विद्यमान आमदार दिलीपराव वळसे पाटील यांचे पुतणे, माजी जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील व माजी उपाध्यक्ष arungire यांच्यामध्ये लढत झाली. राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध shivsena अशी लढत झाली आणि या लढतीमध्ये विवेक वळसे पाटील यांनी भरघोस अशा मतांनी विजय मिळवलेला आहे. arungireंचा पराभव होतोय. तर प पारगाव तर पारगाव पंचायत समिती गणामध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला यश आले. श्वेता ढोबळे या विजयी होत आहेत. त्यांनी सुनंदा ढोबळे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आहेत, त्यांचा पराभव केलेला आहे. जारकरवाडी जिल्हा जारकरवाडी पंचायत समिती गणामध्ये devdattanikam यांना मोठा झटका बसलेला आहे. त्यांच्या नातेवाईक असणाऱ्या रोहिणी दिलीप वाळुंज यांचा अंकिता अनिल वाळुंज यांनी पराभव केलेला आहे आणि अंतिम टप्प्यामध्ये ही लढत विवेक वळसे पाटील यांनी हातात घेतली आणि निवडून आणली. चौथा गट आहे पेठ घोडेगाव गट. या ठिकाणी सुवर्णा देवीदास दरेकर ह्या विजयी होत आहेत. तर पंचायत समितीला संजय पवळे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार निवडून आलेत. कैलास काळे हेही राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार निवडून आलेत. देवीदास दरेकर यांच्या नेतृत्वाखाली हा गट लढला गेला. देवीदास दरेकर आणि शिवाजी आढळराव पाटील यांच्यात मोठी शाब्दिक चकमक झाली आणि या चकमकीत होऊनही सुवर्णा देवीदास दरेकर विजयी झाल्यात. मात्र देवीदास दरेकर यांच्या दोन सहकार्यांचा पराभव झाला आहे. तुमचा विजय होतोय, सुवर्णा ताईंचा पराभव विजय होतोय, काय पहिली प्रतिक्रिया?
खरं तर मी घोडेगाव पेठ जिल्हा परिषद गटातील सर्व मतदारांचे आभार मानतो का त्यांनी माझ्यावर पुन्हा एकदा विश्वास दाखवला आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पुन्हा एकदा काम करण्याची संधी दिलेली आहे. shivsena पक्षाच्या माध्यमातून ही निवडणूक आम्ही लढत असताना खऱ्या अर्थानं पैसा जिंकला समोरच्यांचा, हे माझी भावना आहे. कारण का आमचे उमेदवार साधा सामान्य कुटुंबातले होते, खालचे दोन्ही उमेदवार, आणि समोरच्या पैशापुढं आमच्या उमेदवारांचा टिकाव धरू शकला नाही.
चला, निवडणुका येतात जातात, परंतु जनतेचं काम करण्याची संधी पुन्हा एकदा मला या मतदारसंघातील मायबाप जनतेने दिलेली आहे. त्यांची पुढील पाच वर्षामध्ये सेवा करणं हे माझं कर्तव्य आहे, ते मी प्रामाणिकपणे पार पाडेल.
arungireenचा पराभव झालाय आणि तुमच्या इतरही गटात सगळ्या तुमच्या उमेदवार फसलेत असं बोललं जाते, आघाडी फसली असं एक चर्चा आहे.
काय झालंय, जो विश्वास होता काही मतदारांनो, आमच्या आमच्यातच थोडीशी उन्नीस बीस झालेली आहे. ठीक आहे, भविष्यकाळामध्ये आम्ही ते भरून काढू, कारण उमेदवार देताना आमची थोडीफार गफलत झाली असेल, परंतु पेठगाणातला उमेदवार जो समोरचा निवडून आलेला आहे तो वर सातगाव पठाराचं मतदान एकीकडं आणि लांडेवाडीचं मतदान एकीकडं, अशा प्रकारचा त्याच्यामुळं तो भागामध्ये फरक पडलेला आहे. खालचा आमच्या घोडेगाव गणातील उमेदवार त्या मानाने आमचा एक नवीन नौका कपिल काळे, एक सामान्य बिड्यांना यांचे नातू जरी असला तरी कसलीही राजकीय पार्श्वभूमी त्या तवर तरुणाला नव्हती. आम्ही ऐन टायमाला त्याला पक्षात प्रवेश दिला आणि उभं केलं, परंतु मतदार राजाने आज जरी नाकारला असेल तरी भविष्यामध्ये कपिल काळेंना संधी पक्षाच्या माध्यमातून पुन्हा मिळेल अशी मी ग्वाही देतो.
माजी खासदार आढळराव पाटील आणि तुमची मोठी शाब शाब्दिक चकमक झाली, आता पुढे काय?
हे पहा, त्यांच्या पक्षाचं त्यांनी काम केलं आहे, माझ्या पक्षाचं काम मी केलेलं आहे. खूप याच्यामध्ये शाळा जिंकली असं मला म्हणावं लागेल, कारण का प्रत्येक विद्यार्थ्याच्या पालकाशी सुद्धा राजकारण केलं गेलं. हे राजकारण मी स्वतःहून पाहिलं. ज्या ज्या ठिकाणी पालक मला भेटायचे, आम्हाला खूप बर्डन आहे, वेळप्रसंगी आम्हाला दाखलासुद्धा आमच्या हातात मिळेल, आम्हाला पुढे येता येत नाही, अशा प्रकारचा दम देण्यात आला, अशा प्रकारची. तर खरं तर हे विद्यार्थ्यांचे सुद्धा राजकारण माणूस करू शकतो हे मी ह्या मतदारसंघामध्ये पाहिलेलं आहे.
काय कामं करणार आहेत पुढे आता?
भविष्यामध्ये सातगाव पठारच्या जनतेला मी शब्द दिला, आदरणीय शिंदे साहेबांनी शब्द दिला आहे काय एम I D C ही सातगाव पठारावर येणार, येणार म्हणजे येणार. दुसरा कलमोडीचा पाण्याचा प्रश्नसुद्धा आम्ही प्रामुख्याने सोडवणार. सरकार जर त्याच्यात उदासीन असेल तर माझ्यासारखा कार्यकर्ता पुन्हा उपोषणाला बसेल आणि जे आमच्या शेतकऱ्यांच्या शेता जमिनीवर शिक्के पडले सिलिंगचे ते हटवण्यासाठी सुद्धा मी जर सरकार उदासीन असेल तर ते पहिला प्रयत्न माझा तो राहील. राहिला प्रश्न, अनेक मोठी मोठी कामं करायची मला. पहिला आता माझा अजेंडा राहणार आहे घोडेगाव nagarapanchayat करायची.
घोडेगाव nagarapanchayat झाल्याच्या नंतर तुम्हाला चित्र अजून वेगळं दिसेल, कारण का घोडेगावमधनं माझ्यासारख्या एका सामान्य शिवसैनिकाला, सामान्य कार्यकर्त्याला एकीकडनं कमीत कमी दोन तीनशे कार्यकर्ते आणि एकीकडनं देवीदास दरेकर आणि घोडेगाव ग्रामपंचायतचे सदस्य आणि आम्ही थोडेफार पाच पंचवीस कार्यकर्तेच झटत होतो. परंतु आज तिकडं दोन अडीचशे कार्यकर्ते असताना आज आमचे पाच पंचवीस कार्यकर्ते जिंकलेत, ही भावना माझ्यासारख्याची आहे.
हे होते देवीदास दरेकर. त्यांनी माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या जिल्हा परिषद गटामध्ये बाजी मारत त्यांना एक मोठा धक्का दिलेला आहे. आता इथेच थांबू, नवीन अपडेट घेऊन येतोय. आपण पाहत राहा वास्तव_मराठी.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.